आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
श्री कानिफनाथ महाराज मंदिर ग्रामस्थ मराठा तर्फे दिवाळीत पहाटेचे आयोजन. स्वप्नील बीट्सचे मालक स्वप्नील भोसले पुरस्कृत नागोठणे रोशन पदके. श्री कानिफनाथ महाराज मंदिर ग्रामस्थ मराठाळी व स्वप्नील बीट्सचे मालक स्वप्नील भोसले यांच्यातर्फे सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर रोजी पहाटे पाच ते नऊ या वेळेत श्री कानिफनाथ मंदिर परिसरात पहिल्यांदाच दिवाळी पहाट या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी मराठा ग्रामस्थ अध्यक्ष सुनील लाड, भाजपाचे नेते आनंद लाड, स्वप्नील बीट्सचे मालक स्वप्नील भोसले, प्रफुल्ल नागोठाणेकर, रुपेश नागोठाणेकर, संदेश जाधव, दीपक खांडेकर, मंगेश लाड, स जयेश भोसले, पियुष सोनवणे, सर्व ग्रामस्थ, महिला वर्ग, बच्चे कंपनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यात आला. त्यानंतर स्थानिक कलाकारांनी आपल्या अदाकाराने उपस्थितांची मने जिंकली. तसेच कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेशाच्या वंदन गीताने करण्यात आली. स्वप्नील भोसले यांच्या स्वप्नील बीट्सच्या तालावर सर्वजण नंतर मंत्रमुग्ध होऊन नाचू लागले. त्यानंतर सर्व उपस्थित ग्रामस्थांसाठी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाची रूपरेषा, माहिती व आभार प्रदर्शन प्रफुल्ल नागोठाणेकर यांनी केले. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
कार्यक्रम स्वप्नील आणि त्यांच्या पूर्ण वाद्यवृंद असतील किंवा तरुण मंडळी असतील, तर हा कार्यक्रम हाताळताना फार महत्वाची जबाबदारी असते. तर उत्सव कमिटीचे अध्यक्ष सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहेत, प्रणव कड कडवजी यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपला सहकार्य दाखवला आणि आपली जी काही मेहनत असेल किंवा कार्यक्रमाची तयारी असेल त्या त्यांचा सर्वांचा मोलाचा वाटा आहे. तर ही जी तयारी आहे ही आठ दिवसापासून असेल. सकाळी अगदी लवकर उठल्यापासून या ठिकाणी जो आपण बघत आहोत की सेल्फी कॉर्नर म्हणावा लागेल किंवा त्याचबरोबर छत्रपती शिवाजीच्या महाराजांच्या मागे या ठिकाणी जो डेकोरेशन केलेला आहे, दिवाळी पहाट श्री कानिफनाथ महाराज प्रसन्न मराठाळी दिवाळी पहाट असा जो काही बोर्ड केलेला आहे की त्या ठिकाणी आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे छायाचित्र काढलेले आहेत, सर्वांनी फोटो काढलेले आहेत. तर असा एक सुप्त उपक्रम या वर्षीचा पहिला वर्ष आहे आणि याच्या पुढे सुद्धा चांगल्या पद्धतीने चालू राहणार आणि मोलाचा वाटा सर्वांचा या ठिकाणी असणारच आहे. आणि मी सुद्धा एक गायक असल्यामुळे पुढच्या वर्षी माझा सुद्धा कसा सहकार लाभेल त्याला याच्याकडे सुद्धा मी चांगल्या पद्धतीने लक्ष देण्याचा प्रयत्न करेन. आणि या ठिकाणी बघा, सकाळी अगदी उठल्यापासून हा संपूर्ण डेकोरेशन असेल, त्याचबरोबर तीन गाणी ठेवलेली, अतिशय चांगल्या पद्धतीचा एक उपक्रम म्हणून आपण मुलांसाठी की आपण त्यांना एक रंगमंच प्राप्त करून देतो आणि त्या मुलांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने तीन गाणी अगदी मला वाटते चार दिवसाची प्रॅक्टिस असेल. चार दिवसाच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीचं गायन केलं. गायन करणे साधी गोष्ट नाही. मला सुद्धा दहा बारा वर्षाची तपश्चर्या लागली तेव्हा कुठं मी आज चांगल्या पद्धतीने भजन करायचा प्रयत्न करतो. तर ही गायनाची सुद्धा त्यांच्या या टीमच्या माध्यमातून मुलांना एक चांगलं वळण सुद्धा लागलं आणि चांगल्या पद्धतीने तीन आता या वर्षी आपण तीन गाणी केली, पुढच्या वर्षी अजून त्याच्यामध्ये वाढ होते. कारण की प्रगती ह्या अशी प्रत्येक दिवसा दिवसांनी होत असते, वाढत होत असते. प्रगतीची वृद्धी होण्यासाठी आपण सतत सातत्य निर्माण करत असतो. आपल्या मराठ्यांच्या माध्यमातून आपण गणपती उत्सव साजरा करत असतो केएमजीच्या विभागाच्या माध्यमातून. त्याचबरोबर मराठा.